भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अर्थात विशाल परब आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आयोजित सिंधुरत्न जॉब फेअर 2024चं आयोजन sawantwadi त करण्यात आलं आहे. आपल्याबरोबर हे काही कोकणातील तरुणाई आहेत. मित्रा, तुझं नाव कसं आणि कुठून आलाय तू?
माझं नाव प्रसाद प्रदीप नाईक आणि मी राहणारा dodamarg तालुक्यातला, आंबेलीमध्ये राहतो.
बरं. आणि मित्रा, तुझं नाव काय आणि आला कुठून?
माझं नाव राज भरत पालव, मी आलो आहे कुडाळमधून.
बरं. मित्रा, तुझं?
माझं नाव गोरक्ष प्रमोद जावकर, आलं आहे देवगड इथून.
देवगडमधनं आलाय.
हो.
अरे वा, माझाही तालुका देवगडचा आहे मित्रा. काय सांगशील, कुठल्या कंपनीमध्ये तुझं सिलेक्शन झालं आहे आणि विशाल परब आणि एकूणच भाजपाचे काय शब्दात आभार मानशील?
माझं सिलेक्शन झालं आहे पुणे येथे पिंपरी चिंचवडमधल्या डिझेल मॅकॅनिकच्या कंपनीमध्ये आणि
हां. आणि आता कधी जॉईनिंग कधी?
कधी 2-3 दिवसामध्ये जॉईनिंग कधी यायला सांगितलं आहे त्यांनी.
बरं. तू आनंदी आहे का, खुश आहे का?
हो, खुश आहे.
हां, क्या बात आहे.
हो, खुश आहे.
तरुणाईच्या चेहऱ्यावरती एक आनंद पाहायला भेटतोय आपल्याला. मित्रा, तुझं सिलेक्शन नेमकं कुठे झालंय आणि काय शब्दामध्ये विशाल परब आणि एकूणच भाजपाचे आभार मानशील?
माझं टाटा मोटर पुणे कंपनी, पुणेमध्ये आहे टाटा मोटर कंपनी, त्यामध्ये सिलेक्शन झालं आहे आणि त्यासाठी मी विशाल परब आणि सिंधुरत्न जॉब फेवर 2024 यांचं मनापासून आभार मानतो. आणि एवढे दिवस जे पाहिजे होतं ते आता भेटले कुठे जॉब, आता जरा आनंद आहे घरात.
काय रे, घरी कोण कोण असतं?
घरी आई, बाबा आणि भाऊ, छोटा भाऊ.
बरं. मग आता जॉब मिळाला, काय आनंद चेहऱ्यावर किंवा काय वाटतंय, काय शब्दामध्ये आनंद व्यक्त करशील?
आनंद म्हणजे जॉब घरी बसून राहण्यापेक्षा कुठेतरी काम केलेलं बरं आणि ते आता कुठेतरी याद्वारे मिळालं आहे, त्यामुळे आनंद आहेच मनात.
शुभेच्छा मित्रा तुझ्या पुढील वाटचालीला आमच्या kokanshahiकडून देखील. काय सांगशील, तुझं कुठे नेमकं सिलेक्शन झालंय, काय सांगशील?
माझं हॉटेल लाईनमध्ये सिलेक्शन झालं आहे, किचनमध्ये, किचन डिपार्टमेंटमध्ये, गोवा इथे. हो.
बरं, समाधानी आहेस?
हो, खुश.
कधी जॉईनिंग करणार?
परवापासून.
हा, म्हणजे 2 दिवसात.
परवापासून 2 दिवसात.
आपण पाहतो या एकूणच तरुणाईच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान, जॉब मिळाल्याचं समाधान एकूणच या जॉब फेअर 2024 मध्ये पाहायला मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव मीना कुंभार आहे. मी sawantwadi तालुक्यातून कोलगाव या गावातून आले आहे. भाजपाच्या वतीने माननीय विशाल परब यांच्या वतीने इथे आयोजित केलेल्या जॉब फेअरच्या माध्यमातून मला टाटा मोटर्स पुणे येथे वार्षिक 2 लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे. तर यासाठी मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मंदाकिनी सुनी आरोसकर. मी विशाल परब आयोजित sindhudurg जॉब फेअर इथे जॉबसाठी आले होते आणि माझं समर्थ इंजिनिअरिंग इथे सिलेक्शन झालं आहे. Thank you Vishal Parab sir आणि भाजपा.
नमस्कार, माझं नाव सेजल विलास गवडे. माझं टाटा मोटर्स इथे सिलेक्शन झालं आहे. मी विशाल परब यांचे आभार मानते.
नमस्कार, माझं नाव आत्माराम गावडे. मी malvan तालुक्यावरून आलो आहे. मला भाजपवरून टाटा मोटर्समध्ये सिलेक्शन झालेलं आहे. भाजप आणि विशाल परब यांचे मी आभार मानतो.
घरी कोण कोण असतं?
घरी पप्पा, मम्मी, आजी.
घरी गेल्यानंतर हे लेटर दाखवून सगळे खुश होतील?
हो, खुश होतील.
माझं नाव सयानी विनायक कोचरेकर आहे. मी sawantwadi येथील राहणारी आहे. आज दिनांक 12 तारीखला इथे जॉब फेअरचं आयोजित केलं गेलं होतं भारतीय जनता पार्टीकडून. मी त्यांचा आभार मानते की आजच्या या जनता म्हणजे आजच्या या राबवल्या गेलेल्या योजनेमुळे आज मला टाटा मोटर्समध्ये लोकेशन आहे पुणा, इथे जॉब भेटलेली आहे. त्यामुळे मी विशाल परब सरांचं सुद्धा खूप आभार मानते की त्यांच्यानी आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं आणि आजच्या कार्यक्रमात आम्हाला एवढा फायदा झाला, त्याचंही आम्ही मनपूर्वक आभार मानतो. Thank you.
माझं नाव प्रेरणा नंदू घावरे आहे. मी sawantwadi ची आहे. मी इथे आज दिनांक 12 जानेवारी रोजी जॉब फेअरसाठी मेळाव्यात आलेली आहे. माझं सिलेक्शन टाटा मोटर्स कंपनीमध्ये झालेलं आहे. तर मी ते जनता पार्टीचे आभार मानते, तसेच माननीय श्री विशाल परब यांचेही आभार मानते. धन्यवाद सर.
नमस्कार, मी स्नेहल सुनील धावसकर. मी न्हावेली इथून आले आहे. आज विशाल परब यांनी आयोजित केलेल्या जॉब फेअरला मला टाटा मोटर्स यांच्याकडून जॉब ऑफर लेटर आले आहे. त्याबद्दल मी विशाल परब आणि भाजप यांचे आभार मानत आहे.
माझं नाव विनायक राजेंद्र सावरडकर. मी sawantwadi शिरशिंगेमधून आलो आहे व मला इथे विशाल परब साहेबांनी चांगल्या प्रकारे इथे जॉब मेळावा भरवला, त्यामध्ये खूप चांगलं वाटलं. आणि माझं इथे ॲटोमोबाईल, टाटा ॲटोमोबाईलमध्ये जॉब ऑफर मला लेटर भेटलं आहे, तर मी खूप आनंदी आहे आणि विशाल परब साहेबांचे खूप खूप आभार मानतो या जॉब मेळावा भरवल्याबद्दल. धन्यवाद.
हॅलो, मी स्वप्नाली गवस. मी इथे भाजपा व विशाल परब सरांनी आयोजित केलेल्या जॉब फेअरसाठी आलेली आहे. मी dodamargमधून आली आहे आणि मी झिपिन फार्मा प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीमार्फत सिलेक्ट झालेली आहे. त्यामुळे मी भाजपा आणि सरांचे, बाकी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
माझं नाव मेघा घनश्याम घाडी आहे. मी कुडाळमधून आली आहे. मी इथे भाजप आयोजित sindhudurg फेअर जॉब फेअरमध्ये आली होती. मला इथे जॉब मिळाला आहे समर्थ इंजिनिअरिंगमध्ये आणि मी लवकरच जॉईन होईल. मी विशाल परब सरांचे खूप आभार मानते की त्यांनी ही अपॉर्च्युनिटी आमच्यासाठी उपलब्ध करून दिली. Thank you.
माझं नाव दिव्या हरम.
कोणत्या कंपनीमध्ये झालं selection?
Team lease.
बरं, कोणत्या शब्दात आभार मानाल भारतीय युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि विशाल परब यांचे?
मी विशाल परब सरांचे खूप आभार मानेन, कारण त्यांच्यामुळे हे शक्य झालं आहे आणि आम्हाला जॉब पण भेटला आहे. सो मी त्यांना thank you बोलेन.
बरं, पॅरेंट्स काय करतात, आई वडील?
माझे पॅरेंट्स फिशिंग करतात, म्हणजे बाबा, आई घरीच असते.
Hello, my name is Pratiksha Krishna Kadam and I have been shortlisted in the company pharmaceutical shortlisted.
लगेचच offer letter घ्या आणि offer letter दिल्यानंतर केळकर साहेबांचा सत्कार होईल.
I have been offered CTC of rupees 60,600 and they are
Prasad Kelkar जोरदार टाळ्या. एक सुरुवात झालेली आहे आपल्या आजच्या या चांगल्या कार्याला Dalvi साहेबांकडनं.
appointing me for the health advisor position and I will be given all the soft training required for it.
तोपर्यंत केळकर साहेबांचं स्वागत माननीय Prakashji, Ratnagiri जिल्ह्याच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष यांच्या हाती जोरदार त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
Thank you. I am really grateful for the BJP for giving me this opportunity to enlist in free job seminar and receive so many job interviews.
तर केळकर साहेबांचं जोरदार स्वागत झालेलं आहे. offer letter madam घेत आहे द्या सर.
Thank you.
कुठून आलीस तू?
माननीय दळवी साहेबांच्या हस्ते हा ऑफरची सुरुवात होईल.
I came from Dodamarg Kumbral village.
आणि पालक काय करतात?
My father is retired government officer, mother is housewife.
Meena Ravindra Kumbhar या विद्यार्थिनीचं sir Tata.
Nikita Bhise, राहणार sawantwadi. मी टीजली कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे.
जे विद्यार्थी समोर उभा स्वागत होणार आहे.
युवा मोर्चा, युवा रोजगार मेळाव्यात आयोजन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि त्याच्यामध्ये आमचं सिलेक्शन झालं त्याबद्दल धन्यवाद.
ज्या विद्यार्थ्यांचं इंटरव्ह्यू होतोय आणि आफ्टर इंटरव्ह्यू विद्यार्थ्यांनी या कंपनीचे HR रिक्रुटर्स आलेले आहेत.
माझं नाव मयुरी सावंत. मी आहे sindhudurg kankavliमधून.
त्यांना काही रिक्वायरमेंट्स आहेत त्या युवा मोर्चाच्या वतीने त्यांना फिलअप करायच्या आहेत.
मी सध्या या विशाल परब यांच्या जॉब फेअरमध्ये भाग घेतलेला आहे आणि माझं इथे रिनो हेल्थमध्ये सिलेक्शन होऊन आज सिलेक्शन झाले, त्याबद्दल मी त्यांचे आणि भाजप पार्टीचे खूप आभार मानते.
Sir please. You are from Netherlands. So by I have appointment from Adani Solar. Adani Solar की ये Vacancy.
Thank you.
माझं नाव प्रज्ञा पांडुरंग दळवी. मी होडावड्यामधून आली आहे आणि माझं टीम लीज या कंपनीमध्ये ITसाठी सिलेक्शन झालं आहे. हे विशाल परब आणि भाजपचे जे आहेत त्यांनी जॉब फेअर ओपन केल्यामुळे मला ह्या कंपनीत काम मिळालं आहे. त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हाय, माझं नाव प्रणाली चौकेकर आहे. मी sawantwadi मधून आहे. माझं टीम लीज या कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. Thank you Vishal Parab आणि ज्यांनी हे आयोजक केलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव मिनल मंगेश वालावलकर. मी sawantwadi ची. मी आज इथे नोकरी संदर्भात आली तर भाजपतर्फे मला इकडे जॉब भेटला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार प्रदर्शित करते. आणि
कोणत्या कंपनीमध्ये झालं आहे?
झिनो हेल्थमध्ये.
किती पॅकेज आहे?
18,500.
बरं, घरी कोण कोण असतं? आई वडील काय?
आई घरीच असते, बाबा वेटरनरी डॉक्टर आहेत.
नमस्कार, माझं नाव पूजा सावंत. मी sawantwadi तलीच आहे आणि आज मी भाजप आणि विशाल परब यांच्यातर्फे होणाऱ्या जॉब फेअरमध्ये आलेले आणि माझं झिपिन फार्मा प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि माझं सॅलरी पॅकेज हे 18,500 आहे. Thank you.
पालक काय करतात?
माझे वडील एक्स सर्व्हिसमॅन आहेत आणि माझी आई हाऊसवाईफ आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव अभिषेक विजय गावडे. मी कसालमधून आलो आहे. विशाल परब आणि भाजप यांकडसून जॉब भेटला आहे, त्यांचे मी आभार मानतो आहे.
कोणत्या कंपनीमध्ये मिळाला जॉब?
टाटा
बरं, पालक काय करतात?
पालक आहे शेती.
Thank you.
माझं नाव माधुरी सुनील धुरे. मी kankavli ची आहे. जॉब फेअरमधून माझं सिलेक्शन झिपिन फार्मा प्रायव्हेट लिमिटेड, Mumbai येथे झालं आहे. तर मी भाजप आणि विशाल परब यांचे आभारी आहे.
पालक काय करतात?
माझे मम्मी पप्पा दोन्ही डॉक्टर, गव्हर्मेंटमध्ये आहेत, डॉक्टर आहेत.
माझे नाव चिन्मय रत्नाकर झगडे. मी रत्नागिरीतून आलो आहे. आज या ठिकाणी जॉब फेअरच्या माध्यमातून मला नोकरीची संधी उपलब्ध झाली. त्यामुळे विशाल परब आणि भाजपाचे मी आभारी आहे, आभार मानतो. माझं चाणक्य स्टफिंगमध्ये सिलेक्शन झालं आहे.
बरं, पालक काय करतात?
पालक घरी, आई घरी असते, पप्पा ड्रायव्हर आहे.
माझं नाव विराज गणपत चव्हाण, मी कुडाळवरून आलो आहे. विशाल परब सर यांच्याकडून sawantwadi येथे जो जॉब फेअर आयोजित केला होता त्यामध्ये मी सहभाग घेतला. मला टी कनेक्टिव्हिटीमध्ये जॉब ऑफर भेटला आहे. मी विशाल परब सर व भारतीय जनता पार्टी यांचं आभार मानतो.
पालक काय करतात आपले?
माझे वडील शेतकरी आहेत आणि आई घरातच असते.
नमस्कार, मी लजिता दिलीप भालेकर. आज जॉब फेअर इथे sawantwadi येथे झालेल्या जॉब फेअरमध्ये मला आज स्पेक्ट्रम कंपनीमध्ये चांगली नोकरी लागली आहे. यासाठी मी विशाल परब साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी यांचे खूप खूप आभार मानते. कारण जर इथे हे जॉब फेअर झाले नसते तर मला माझ्या नोकरी मिळाली नसती माझ्या क्वालिफिकेशननुसार. आणि मी खरंच खूप त्यांचे आभारी आहे, कारण मला इथे चांगल्या प्रकारे नोकरी मिळाली आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव सायली दामले. मी vengurla तालुक्यातून तुळस गावामधून आले. मला युनिक हेल्थ केअर फार्मा कंपनीमध्ये हेल्थ ॲडवायझर म्हणून जॉब मिळाला आहे. त्यामुळे मी विशाल सरांचे आणि भाजपचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
मी रुपाली रामचंद्र पालव. जॉब फेअर मी जॉब फेअरला आले, तिथे मला जॉब मिळाला म्हणून भाजपचे विशाल परब साहेब यांचं मी धन्यवाद मानते.
माझं नाव मंदिरा समीर पालव, मी इन्सुली येथून आले आहे. आजच्या ह्या प्रोग्राममध्ये मला जॉबची खूप चांगली संधी मिळाली, त्यासाठी विशाल साहेबांचे मी मनापासून आभार मानते.
मी गजानन सावंत. मी आता इथे जॉबसाठी आलो आहे. मी ऑलरेडी गोदरेजमध्ये कंपनीला कामाला होतो. तिथे मला बेसिक पेमेंट 12,000 13,000 होता. इकडे मला आता 18-19 हजार पेमेंट भेटतो. विशाल परब याने इथे हे ठेवलं आहे, मोर्चा ठेवला, त्यामुळे मी इथे आलो आणि मला इथे त्या क्रॉम्प्टनमध्ये चांगल्या प्रकारे जॉब भेटला कंटिन्यू कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर मी भाजपमधून कोकण भाजपमध्ये आपले विशाल परब यांनी हे केलेलं आहे, त्यांचा मी मंडळ म्हणजे माझ्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद बोलतो.
नमस्कार, माझं नाव वसंत देसाई, मी कुडाळवरून आलो आहे. आज विशाल परब यांनी sawantwadiमध्ये जिमखाना मैदानावर आज सिंधुरत्न जॉब फेअरचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्ताने मी या ठिकाणी आलेलो होतो आणि जॉब फेअरच्या निमित्ताने मला या ठिकाणी नोकरी संधी प्राप्त झालेली आहे. पेटीएम या कंपनीमध्ये मला नोकरी संधी या ठिकाणी मला प्राप्त झालेली आहे. मी विशाल परब यांचे मनपूर्वक आभार मानतो.
माझं नाव प्रवीण चंद्रकांत कडपकर. मी इथे जॉब फेस्टिवलमध्ये आलो. इथे मला जॉब मिळालं विशाल परब यांच्या साहाय्याने. मला श्रीनिवास या कंपनीमध्ये जॉब मिळाला. 15,600 रुपये पगार आहे आणि विशाल परब यांचं धन्यवाद.
हरेश गोविंद मसूरकर. मी खवणे, vengurla तालुक्यासून खवणे या गावासून आलो आहे. जॉब फायर याची माहिती मला भेटली होती, त्यामुळे मी आलो और आज मला जॉब भेटला आहे. त्यामुळे मी भाजप व विशाल सरांचं आभार मानतो. Thank you.
मी ऋषिका गुरुदास कुबल, मी dodamarg वरून आली आहे आणि माझं झिपिन फार्मा लिमिटेडमध्ये सिलेक्शन झालं आहे. त्यामुळे मी विशाल परब भाजप यांचे खूप आभारी आहे.
भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय विशाल परब सर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे इकडे sawantwadi जिमखाना मैदान इकडे आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचे शतशः आभार आणि असेच त्यांनी कार्य करत राहावे युवांसाठी अशी त्यांना विनंती. आणि ते भविष्यात जे चांगलं काम जे करतायत युवा, आपल्या sindhudurgaत जे युवा चांगल्या त्यांना रोजगाराची संधी मिळावी त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.